आई बापांनी ना चांगलं जिंदगीचा तमाशा करून ठेवलाय मायवाले.
जाऊन दे पर गजरे, तुला नवरदेव आवडेल का नाही?
हा मग किती देख ना बाई, सात म्हाताऱ्या उतरून टाकायला लागत होत्या वरून.
हा
तू मांडवात आला तेव्हा उतरून टाकल्या होत्या.
त्या टायमाला मला आहे ना, मला कुणी खाली चालून दिलं नाही नवरदेवासारखं वर.
हा नाही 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 नाही, त्याच्यामुळेच मला कळून नाही आलं. मला वाटलं नवरदेव लय देख नाही. हा बसा आता का मला घेऊन पडा त्या का काय?
सगळं वळत नाही ना काय त्याच्यामुळं.
वळत नाही ना.
जाऊन दे, पण मला खुश आहे ना नवरदेव.
हा हा मी गंज खुश आहे.
<laughs> नाही मी तुला खुश आहे ना.
मग गंज खुश आहे. हा ना.
मला एवढी जग नाही बा भेटणं म्हणजे सोपं आहे का?
हा हा त्याच्यामुळे तुमच्या जीवाला असं झालं, नवाल झालं, जीवान भीतीला तुंबड्या लावा, काय करून काय नाही.
हा मला आहे ना असं तुझ्यापासून लांबच बसतो नाही.
नाही नाही, जेवताना ये तंगडं लांब, हाकताना ये तंगडं लांब, झोपताना ये तंगडं लांबच.
काय गं, मी त्या दिवशी बाथरूमला गेलो, ती माऊली तो का बाहेर कुठे पेकाटून दिली.
मग काय करू?
मला येतं खाली बस मग.
मग बसता नाही येत ते, त्याच्याकरता झोपाळा टांगून ठेवला ना.
हा मग ते त्या दिवशी गेलो, शेवट एक तंगड बाथरूमच्या बाहेर आणि एक तंगड आतमध्ये.
हा बरं झालं.
हा आणि मग तिकडे कार्यक्रम कुत्रं आलं आणि जाऊ तंगड ओढून घेऊन गेलो ना मी मग.
ते प्लॅस्टिकचं का?
हा मग बस ते तिकडे ते त्यानं नियम लावून चावलं ती. मी मग हाका मारतो, पण मग ते कुणी वळी जाई ना तर तंगड्यात का नाचत्याना.
बरं झालं. त्या तांगड्याचा तर मला असा कटाळा येईल हे.
काय का
मग रात्रीचं झोपलं का तुम्ही तो इस्क्रूड काढी त्या आणि ते तंगड तुम्ही या अंगून झोपेल असं तगडं ते अंगून ठेवत्या महापुढं.
बस संग तंगड तुला टाकतो का नाही?
हा मग
मग मग तो तुला काय अडचण नाही.
नाही नाही, मला काही नाही अडचण.
बरं मी काय झोपताना माणूस तंगड एक टाकत वरून का दोन्ही टाकत, आणि मग एक कवानी तुझ्यावर आहे ना, तो तुला आशीर्वाद आहे.
नाही नाही, एकच टाकीत आहे ना बाय. हाय हाय मग लय मोठा आशीर्वाद आहे मला.
हा हा. पती तो परमेश्वर.
लय लय पूर्वजन्मी लय पुण्य करेल म्या, तेव्हा या असं माझ्या पदरात दिलं देवा ना.
हा नाही तो नवसच केला माझ्या करता.
हा मग
पण खुश झाली ना नवस केला, खुश झाले का नाही असं नवरा?
नवसच केलं म्या. मग नक्की मायावाला मागच्या जन्मी म्या काही तप केला असं, त्या तपाचा भंग झाला म्हणून या असं नवरदेव मला भेटला.
हा का, मला लय मागणी यायची बरं का तो टायमाला, मला लय मागणी यायची.
देख ना दिवाण भीती ओठुवा, माझ्यापेक्षा देख ना पुरी येत असते ना, है ना?
पण पण मी आहे ना, मी त्याला कधी उठूनच होतो, मी खुर्च्या बसलो राहतो. आज एक तंगड खाली एक तंगड टेबल ते म्हणजे काय काय मग ते म्हणजे फॅशन आहे मामा तर मात्र फॅशन आहे.
हा फॅशन बसायची स्टाईल. हा
हा बरं जाऊन दे, लांगडा का पण काम करायला बरं आहे का नाही?
नाही नाही चांगले मग.
हा मग तुला अडचण काय हं?
नाही कायच नाही, तुम्हाला टेन्शनच नाही ना काही. एक बाजूला काढून ठेवायचंय, दोन्ही हात खाली टेकवायचे आणि एक ते तंगड तिरप केल्या का या.
हा हा
हा तुम्हाला काय लोड आहे?
नाही ना.
मग दोन्ही तांगड्यांचं कामच नाही.
आणि
आता लोक म्हणते आमचे पार गुडघे फुटले, आमचे पार गुडघ्यांना डाग पडले, आमच्या गुडघ्यांना गट्टे पडले, आणि तुम्हाला काही टेन्शनच नाही.
गट्टे पडली. हा. त्याला
आता एक तर ऑलरेडी इडून काढेलच आहे, एकाच गुडघ्याचा प्रश्न आला.
हा हा, मग तू या ठिकाणी उशी घातली म्हणजे झालं काम.
हा, तेव्हा तुम्हाला टेन्शनच नाही.
हा, लावून तू काय झालं सगळं?
हा, लावंडा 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 मग.
हा, चांगला हात राहून खाली जा निष्ठून.
हा, हाय हाय मग. नाही नाही, काला निष्ठन लावून धरेल चांगला म्या.
हा, झोप ना तू, झोप.
नाही नाही, मी बरी अशीच, मी बरी अशीच.
हा, करतोय चालू, झोप ना.
नाही नाही, काही गरज नाही.
हा, बरे तू परा केला ना काय होतं?
हा मग रातन दिसाचा तोच धंदा झालाय, उठरे चिंध्यान तोच धंदा.
हा, बरं, रोज तर रात्र चालेल मग एका दिवशी दिवस का काय?
हा, म्हणून म्हणले उठरे चिंध्यान तोच धंदा, रात्रन दिसाचा तेवढाच उद्योग झालाय.
मग तुझ्या काय म्हणत आहे?
ए बाया, लंगडं तर लंगडं गाव आखरी चरत नाही.
तुझ्या काय म्हणत आहे मग?
मा काही नाही म्हणत बाई, तुमच्या पुढे आपण हात जोडिले, मी कुठं काय म्हणते तुम्हाला.
का बरं? बरं जाऊ दे, लंगडं कवा ना तो काम तर करते ना.
हा मग बाय बाय. हा मग ते काम केलं म्हणजे खायला भेटत पोटाला, सगळं भेटत, लिहायला नेसायला भेटत, फक्त त्याच कामावर परपंच राहतो, तेवढंच काम.
तुला नाही म्हणून काम करतो का नाही? हा हा,
मग
तू लयच आता तरतरा बोलू लागली.
मग काम नको, धंदा नको, काहीच नको. हा, गंज आंधळे पांगळे पाहिले पण त्यांनी टपऱ्या टाकल्या, काय काय करत्या.
हे तगडं उपटू
नाही आपल्याला काहीच काम करायचं नुसतं तंगडच लावून धरलंय तर मग जावा गणपतीच्या मंदिराजवळ बसावा कटोरा घेऊन, निदान ते तरी 200-400 घरी घेऊन यावा, का निवड 90 प्यावा बायकोच्या जीवावर. आखी शेती मी वडीते, घरातलं काम मी करीते.
लोक नाव ठेवणार नाही का बाहेर गणपती मंदिर पुढे बसू.
का बरं? मग काम करावा ना, काम करावं.
जर मी गेलो तिकडं,
एखाद्या झेरॉक्सच्या दुकानात जावा, झेरॉक्सचं मशीन घेऊन देते.
मी काय पैसे केले का मी तेवढा? मी आता तिसऱ्या नापास आहे, मला कोण ठेवून झेरॉक्स दुकानामध्ये?
मग झेरॉक्सचं मशीन घेऊन देते. मोबाईलचे बटन कसे बरोबर दाबता येते, रिमोटचे बटन कसे बरोबर दाबता येते, मग देते झेरॉक्स मशीन घेऊन देते, झेरॉक्स तर काढा. करावा ना काम, गंज काम पडले.
गजरे तो लय तोंड चालू झालं बघा अलीकडे.
मग बाईला घरामध्ये पैसा कमी पडला का बाई तोंड करीती, पैसा कमी पडला का बाई तोंड करीती.
हा, बरं जाऊन दे, समजा मी पैसे कमायला जाईन तिकडे गणपती कटोरी घेऊन बसलो आणि तुझ्यावर कोणी घरी लाईन मारली मग?
हा मग माहित आहे लगेच तोडून येणार आहे कोण. अहो काय बोला त्या काय वागा त्या,
हा, मी तुझ्यावर लाईन मारली कोणी म्हणून मी तुला तुझ्या पण लांब होत नाही.
काही गरज नाही मला, काय कोणी न्यायला रिकामा नाहीये.
चांगलं तंगडं काय ना तू कुणी राहते तुला उठवतो, मग तंगडं टाकून झोपतो.
हा बाबा मोठा उपकार करतो, तंगड्याला तंगड बांधून झोपावा ना. तंगड्याला तंगड बांधायचं म्हणजे गजरी मुतायला जाणार नाही, हागायला जाणार नाही.
आता हे जर तंगडं
हाग लागले का तो जवळच हागल, मूत लागले का तो जवळच मुतल.
बांधलं ना, वीस खोलून ते तंगडा तंगडं घेऊन जायचे सगळं.
हा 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 मग एवढी गजरी माजली लगेच रात्रीची उठून पळायला बसली कुठं.
मग तिकडे होती पाच पायी.
हा, तिकडे होती पाच पायी पाच पायी.
नाही नाही, लंगड तर लंगड, गाव आखरी चरत नाही बाई.
अरे काय बोलत नाही, काय चालत नाही.
करावा काहीतरी कामधंदा करावा ना, नुसतं तोंडच चालत का? 90 दे, मटण कर, आमक कर, तमक कर.
आज आहे ना आपल्याला पनीरची भाजी बनवून.
दुपारचं पडावं याच्या जवळ लगेच म्हणे चाव म्याव करू.
मग त्याला काय होतं, लोक नाही करतात.
हा मग करते ना, त्यांना तेवढाच उद्योग झालाय, उठरे चिंध्यान तोच धंदा.
हा, मग आपल्याला आज आज सुट्टी ना, आज दिली नाही जायला.
हा हा, नाही नाही, मग घ्यावा चांगले 7-8 दम.
मग आज येऊ आज. हा, मग चालेल झोपू.
हा, अहो लाज धरा जराशी, लाज धरा.
हा,
बाहेर बसेले आपण, चार लोक येत्या जात्या, जराशी लाज धरा.
मग मध्ये चाल करा.
हा, मधी चालन बाहेर चाल.
हा
सकाळ कराना कळाना आणि संध्याकाळ कराना. ज्याच्या पाठीमागं काम राहतं का, त्याच्या ज्याच्या पाठीमागं काम राहतं ना त्याचा बरोबर कामामध्ये जिरतो.
हा, ये तंगडे उचलून इकडे ठेव.
म्हणजे हे रिकामटे उद्योग सुस्ती नाही.
ये तंगडे उचलून इकडे ठेव.
हा
आणि बोल आता काय बोलायचं.
पाय बाई ते तंगड कसं 30 अंश सेल्सिअस मध्ये टाकलंय.
आज आहे ना काहीतरी मस्त खायला बनव, मला कधी क्वार्टर आणून.
ते बाबाजी आले जरा इकडं करा ते तंगड.
जागा तर करा थोडीशी. वाकत नाही का वहिनी?
नाही नाही, ते ताटच राहतं कायमचं, कायमचं ताट आहे माझ्या माणसाचं.
हा हा का?
हा, हे असंच आहे
मग दिवसा खोलून ठेवी जायचं ना.
ते. काच बाई ते देण्यावर का इतक्यात कोणी आवाज दिला का चाललं लगेच वडीत वडीत.
अरे मग एक ठिकाणी बसावा ना, काय गरज पाय पडली बस.
मला लई झालं.
पण ते पुरं गाव गाव फिरत होती.
हा
90 प्यायला जातो मी बरं तुला.
पाहिलं का?
मग
का वहिनी?
19 आता पार संसाराचं वाटोळं करायचं काम चालवलंय.
हो वहिनी, मी काय आणतो जमत
हा घेते जमून काय करावं मग.
हा का?
हा, तू ते इस्कूर काढून
काय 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 काय
हा ना.
हे अक्कच काढायचं बरं, ते एवढं सोपं नाहीये.
हा,
जर झोपलं ना तर पाठी मागून जर झोपेला असलं तर हे तंगड्याचं इस्क्रू काढीत आणि फोडून ठेवतं मायवाले.
पण मला हे म्हणायचं वहिनी, याचं एकच पाय काम करतो, मी एका साईडच उधळत असेल.
हा हा मग हा
हा, मी एक साईडच मग
काय नाही, ते घेतो उशी घेतो काय बी त्याच ते अहो लई तमाशा आहे. हाय ते बरं आहे बाई, मरू द्या.
नाही, गप काय बसत नसेल.
कोण गप.
अहो सकाळ काळाना आणि दुपार काळाना आणि संध्याकाळ काळाना, आता म्हणते चाल घरात,
दुसरं काही काम नाहीच आहे ना.
तेवढाच उद्योग झालाय.
मी काय तुम्ही काय येतो थक्का राहत नाही.
हा,
मी तिला रात बसत देत नाही.
अरे पण मग ती काम करते ना, तिला कशाला करतो?
कामच नाही ना भाऊ, कामच नाही ना यांना, कामच नाही काही.
हा ना.
बरं राहते रीते बाबा, लघवीला उठायला लागत का संडासला उठायला लागत, मग आपल्या आपली सेपरेट घालावा ना तिकडं.
मग एक काम कर, 90ची लय आवडेल, दारू दुकानात खोलून दे ना मग. म्हणजे बरोबर त्या निमित्ताने कमीत कमी पिऊन तिकडे दारू ते बसत जाईल.
हा मग तेच करते मी. नको बाई नको.
हं?
नाही, तिकडे मग इथे जाण कोण आहे?
अहो याच्या 90 मी काय म्हणते, यांच्या 90 पायी माझ संसाराचं एवढं वाटोळं झालं. आज मी एवढी चांगली दिसणारी बाई आणि या लंगड्याचा परपंच करू राहिले, आणि त्याच्यात मी यांना दुकान टाकून द्यायचं दारूचं म्हणले, अजून किती लोकांच्या बायांचा परपंच.
हं. नुकसान आहे. मग त्याच्यापेक्षा मी झेरॉक्स मशीन टाकून द्यायचं मग काय तर दुसरं काही
हा मी म्हणले त्यांना,
मला लिहा वाचायचं नाही.
नाही तर मग एक काम कर ना वहिनी, ये बी टाक काढून दे चौकात बसून मंदिराजवळ.
मी म्हणले ती बी म्हणले कोणचं तरी एक काम करा बा व्यवस्थित.
ये बी टाक काढून, तिथं जायलाच नाही, हे बी काढून टाक म्हणजे लोकांना दया माई.
हा
पण पण मग मावाला कार्यक्रमच सगळा बंद होऊन जाईल.
हं?
कार्यक्रम बंद होऊन जाईल.
त्याला काय हात टेकून चालू द्यायचं आणि त्याला काय चालायला यायला.
त्याला काय दोन्ही हात टाकल्यावर झोका खेळायचं.
मग काय?
हा, तेवढंच काम महत्वाचं, फक्त डोळ्यापुढे तेवढंच दिसत नेत्रांना.
नाही नाही, याला याला जायचं पाहिजे.
पुन्हा एक पाय बसून घेता येईल त्याला का प्लॅस्टिकचं?
हम्म.
ते वाकणार नाही ना.
हा वाकायचं
वाक
काय करायचं, या असं हातावर जायचं आणि मग खुर्ची मध्ये बसायचं.
कमरात वाकल ना. हा मग कमरात वाकल, त्याला काय टेन्शन आहे.
हा.
नाही, माय बायको लई चांगली मायाची. मला मला जीव लायची.
काय करीन ती? उचलून नेईन असं.
मला जीव लायची.
बरोबर नाही, घरी कायम घरी पडेल.
अहो लय तोंड करत, इतकं तोंड करत,
बरं आज लय लांब आला तू. लय लांब आला.
मी येत असतो पण आजच तू मला घरी सापडला का वहिनी?
त्याला काही मापच नाही. हा, लय तोंड.
आजच नेमकं घरी सापडला.
आज मी घरी म्हणून हा घरी ये,
मग आम्हीच येतो तू.
हा हा का?
मी घरी म्हणून ते घरी ये.
कर.
तंगड काढून त्या पाठी टाकेल तंगड.
तुझीच तुझीच पंचायत पडेल, तुझीच पंचायत पडेल.
अहो काय भाव चळले काय मारित्या का काय त्यांना?
म्हणजे मी नसतो हा घर येतो का?
हा येते ते बसायला,
तू नसले या तुम्ही
हा?
येते बसायला.
कधी मध्ये मग.
मग तू मला म्हणले का आजपर्यंत हे मला खापणार नाही बाहेरचा माप घरात आलो.
का आला म्हणू?
अरे बाबा मदत करायला लाग तिला.
बाहेरचा म्हणजे काय लय लांबचे काय गल्लीतलीच आहे ना.
मग कधी मध्ये मदत करायला लागती, वजन बिजन.
हं? हा गजरे तुला सांगतो, मी जर फुटलो ना तर मग हक्कच होणार नाही.
हं?
मागच्या टायमाला आजारी पडले, हं?
हा.
संडास बाथरूमला त्यांनीच उचलून नेलं ना.
मलाच करावं लागत. हा तो बेशुद्ध व्हायला राहतो दारू मध्ये त्याच्या
हा.
मग ते जर आपल्या काम येतात तर आता त्यांच्या काम मी थोडीशी आले आणि तुम्हाला काय फरक पडत?
कळत नाही.
बरं मी काय म्हणतो, हा मला संडास बोल नाही ही गोष्ट घरी म्हणजे ना तरी संडास पुढे बसून राहतो मी आवरतो.
हम्म. हा,
म्हणजे याला हाक माझा हाक घरात येऊन काय करतो?
मग घरात बसत ते येऊन.
घरात बी डबे डुबे
मग त्यांनी काय तिकडे बसून का तुमचं ढुंगण धुवायचं होतं का ढुंगण?
डोंगर डोळा नाही पण मग झाले लगेच मी म्हणलो मग झाले म्हणजे उचलून का घरात तो का ना.
म्हणजे तुमचा एक उपकारच झाला बाई, तुम्हाला हागायला लागत होतं.
नाही म्हणजे याला तिथं सोडून न द्या. मला काय माहिती कधी होणार आहे.
हा हा, मग
पण तुझं झालं झालं आमचं झालं पाहिजे ना. का होय?
मग जरासं तोंड हातात धरावा ना, रेच काटणं कमी करावा, याला थोडा तकलीफ द्यावा.
हं? नाही ते एका दिवशी सकाळी सकाळी.
हा,
हो गजरा तो बरं ही ना त्या दिवशी नागलीच्या भाकरी चालली मला.
हां
हा मला संडासच व्हाय ना लोक.
मी तिला सांगितलं मधून मधून जिलेबी पण जाय म्हणून कमीत कमी का.
मग मग आता मला तो आजार जास्त झाला, मग तू बाहेर निघून आला, मी किती येणं दिल्या बंदी.
हम्म. हम्म.
मग तोंड हातात धरावा.
नाही पण मला हे म्हण
रेच काटाच्या टायमाला तर चार चार भाकरी आसडायचं काम करते.
का होय नाही पण मला हे म्हणायचं लेंड्या पडायचा.
जे तोंड खात होतो मी जर गागा लागली ना झोपात मी तर तोंड दाबून कार्यक्रम करतो मी.
हं. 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 हे हा, खेळ ना.
लावले अवघड खेळ आहे.
मला हे म्हणायचं तू संडासमध्ये गेला तिकडे निधी एक काम कर ना वहिनी, याला मोबाईल घेऊन पाठवायचं संडासमध्ये.
काल
झालं का ते म्हणजे तो मला लगेच फोन करून सांगत जाईल ना.
फोन करीन. हा हा, आता तिचा आयडिया करू आपण.
हो तिकडे रेंज नाही मोबाईलला, तिकडे मध्ये रेंज नाही.
येते ना येते ना, जे कार्डची रेंज आहे ते कार्ड घेऊन टाकायचं म्हणजे मग ते आम्हाला कळत जाईल.
अहो तुम्हाला संडास बाथरूम मध्ये रेंज नाही, पण आम्हाला इकडे रेंज येते.
मग
तुम्ही तिकडे संडास बाथरूम मध्ये गेल्यावरच आम्हाला इकडे रेंज येते.
हा तोच टावर भेटा तिकडे फुल.
हा का?
हा.
मग आम्ही फ्री होऊन जातो ना.
हा मग.
हा, मग ते त्याच्यामुळे काय टेन्शन नाही.
हम्म.
बरं का वहिनी, मग याचा दुसऱ्या पायाचा कर कार्यक्रम.
म्हणजे येडं जे घरी घरी पडेल राहतं ना.
ते करते मी बराबर. अहो दुसऱ्याचा कार्यक्रम करायची गरज नाही तुम्हाला सांगते. हे हे ना हेच लपून ठेवलं ना कार्यक्रमच बंद.
पण मग ते त्याला तिकडे बसावं लागेल ना
मरू दे जाऊ, काय करायचं आपल्याला.
दोन.
त्या दिवशी ना तू नव्हता, मी गेलो संडास मध्ये, तो तंगडं वळत नाही, संडास राहिलं आमचं बाहेर, एक तंगडं आता एक तंगडं बाहेर निघालं आणि नेलं पुढे
हं, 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 हं. मग ते कुत्रा नेलच प्लास्टिकचं म्हणलं त्याला काय, त्या कुत्र्याला फक्त खेळायला लागत. तो स्क्रू वगैरे राहिला का नाही का तो बी यायला तुटून.
याला वडी थोडं त्यांना चावलं तरी वैताग झाला मग काय
कुत्रे सुद्धा हाल खायना, कुत्रे सुद्धा हाल खायना.
हं? पण वहिनी तुझं पण चांगलं चांगलं काय म्हणतात वाटोळाचे.
अहो पण चांगले चांगले लोक कष्ट करत्या ना. आंधळे पांगळे कशी लोक असू द्या, कार्य हे करत्या ना तुम्हाला सांगते, काम करत्या, पोटाला पोटभर खात्या.
याला काय आले तर कम्प्लीट आहे ना हे. हं.
हं? हा पोटाला पोटभर दारू पितो आणि संध्याकाळची मला कुटीतो.
हं. हं.
मग मी काय म्हणते भावाजी, चला आपण चहा करू.
सगळे सगळे कसर तिकडे काढतो. हा नाश्ता बी करून चला ना, चला नाश्ता.
हा चला.
मला घ्या उचलून.
तू राह इकडं.
नाही नाही तुम्ही पडा इडच.
अरे उचलून घ्या ना मला.
ये बाई, ये बाई, असं ताटचे ताटच राहत ते.
हा वाकत नाही का?
नाही नाही
मला घ्या ना उचलून चहा प्यायला
हा तुला इकडे आणतो, तुम्ही आणतो तू बस पड इकडं.
तुम्हाला इड आणून देऊ, पडा इड.
हा तेवढं आमचं होऊन जातं, आमचं झालं की तुला आणून देतो.
चला
आला तर लग्न लग्न नको
नाही नाही, तू बस इकडं, बस इकडं.
तिकडं तारपाट.
गजरे
चाल उचलून घेऊ चाल त्याच्याकडून चाल चाल.
झालं का चहा?
अजून घरात नाही घुसले तर झाला चहा.